आजची आपली रेसिपी आहे रव्याचे लाडू. रवा न भाजता झटपट होणारे मऊसूत, फक्त 1 चमचा तुपापासून आपण हे लाडू बनवणार आहोत आणि चवीला एकदम अप्रतिम लागतात. तर नक्की एकदा बनवून बघा, अगदी मऊसूद असे लाडू होतात, दिसायलाही खूप सुंदर आणि पौष्टिक असे हे लाडू आहेत. बघा, मी तुम्हाला एक दाखवते तोडून किती मऊ असा हा लाडू झालेला आहे. रव्याचा लाडू करताना खूप वेळ लागतो भाजायला, तर हे लाडू बनवताना तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. बघा किती मऊ असे लाडू तयार झालेले आहेत, अगदी माव्यासारखे. तर हे लाडू बनवण्यासाठी आपण इथे घेणार आहोत 1 कप रवा. रवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता. तर इथे मीडियम साईजचा मी रवा घेतलेला आहे, जो आपण शिरा वगैरे बनवण्यासाठी घेतो तो रवा. आणि त्यानंतर रवा भिजवण्यासाठी इथे मी अर्धा कप दूध घेतलेला आहे. आपण 1 कप रवा घेतलेला आहे, त्यासाठी अर्धा कप दूध बस होतं. थोडं थोडं दूध घालून बघायचं, जास्त आधी एकसाथ पूर्ण ओतू नका, थोडं थोडं करून मिक्स करत जायचं, म्हणजे आपल्याला दुधाचा अंदाज येतो. तर रवा अगदी थोडंसं जर जास्त जरी असं तुम्हाला वाटलं की दूध झालंय, तर मग थोडासा रवा तुम्ही ॲड करू शकता किंवा रवा थोडा वेळ भिजत ठेवणार आहोत आपण, त्यानंतर तर रवा दूध शोषून घेतं आणि थोडं घट्टही होतं, त्यामुळे म्हणून सांगते आधी एकसाथ दूध ओतू नका. तर आता हे अर्धा कपमधलं पूर्ण दूध मी ओतलेलं आहे, कारण तेवढं दूध आपल्याला गरज आहे. हा बघा, रवा अजून व्यवस्थित भिजला गेलेला नाहीये. तर आता हा रवा आपला व्यवस्थित भिजला गेलेला अर्धा कप दुधामध्ये. हे आता असं थोडंसं तुम्हाला असं पातळ वाटत असेल, पण रवा थोडा पातळसरच असा भिजवला आहे, कारण तो आता थोडा वेळ आपण ठेवल्यानंतर पूर्ण दूध शोषून घेईल. तर कमीत कमी 15 मिनिटं आपण असंच ठेवून देणार आहोत. 15 मिनिटं झालेली आहेत. बघा रवा आपला मस्त असं थोडा कडक झालेला आहे पहिल्यापेक्षा आणि व्यवस्थित त्याने दूध पूर्णपणे शोषून घेतलेलं. आता याचा पिठाच्या गोळ्यासारखा आपण गोळा बनवू शकतो. थोडा वेळ असं अगदी थोडा वेळ आपण मळून घेतलेल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा, तर 1 चमचा आपण तूप वापरणार आहोत पूर्ण लाडवासाठी. त्यापैकी ते अर्धा चमचा तूप आपण घेतलेला आहे आणि तुपामध्ये आपण हे पीठ आहे रवा तो परत मळून घ्यायचा आहे, थोडा हलकासा मळून घ्यायचा, जास्त मळायची गरज नाहीये. फक्त 1 चमचा पण तूप लागणार नाही, तरी पण मी तुम्हाला सांगते की 1 चमचाचा अंदाज धरून धरा. तर अर्धा चमचाच फक्त आपण इथे दूध वापरलेलं आणि हातालाही अजिबात रवा चिटकत नाहीये बघा. तर आता काय करायचं आपल्याला ना, याच्या छोट्या छोट्याशा पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही लाटूनही घेऊ शकता किंवा असं हाताने पटापट होतात, त्यामुळे मी लाटत नाहीये. हाताने गोल करायचं आणि चपटा करून थोडंसं असं गोल गोल करत गेलं की त्याच्या पुऱ्या होतात. पातळ करायच्या नाही आहेत आपल्याला, थोडं जाडसर असलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. असा मध्यम आपण अशा अशा पुऱ्या बनवून घेऊया. किती सोपं आहे बघा, पटकन होता, लाटत बसायची गरजच नाही आहे. झटपट कशा करता येतील लाडू ते मी तुम्हाला सांगते आहे. तर ही स्टेप ही आहे. तर आता ही आपण अशा पुऱ्या सर्व मी ना बनवून घेते.
तर बघा या पद्धतीने मी सर्व पुऱ्या बनवून घेते, म्हणजे आपल्याला पटापट पुढची प्रोसेस करता येईल. तर पुऱ्या आपल्या सर्व बनवून झालेल्या आहेत. आता इथे मी थोडंसं तूप घालते. पुऱ्या आधी आपण नाही, आधी आपण ड्रायफ्रुट्स त्यामध्ये घालणार आहोत, ते थोडेसे भाजून घेऊया. तर अगदी पाव चमचा एवढं मी तूप घातलेलं आहे. त्यामध्ये आता इथे काजू आणि बदाम मनुका घेतलेला आहे. त्यापैकी आपण काजू आणि बदाम आपण थोडंसं तेलावरती आधी परतून घेऊ, नंतर मनुकाचा वापर करूया आधी, कारण मनुका लगेचच भाजल्या जातात, त्यामुळे आधी थोडं नंतर यांना आपण घालूया. आधी काजू आणि बदाम थोडेसे परतून घेऊया तुपामध्ये. तर आता मी इथे पाव चमचा म्हणजे टोटल पाऊण चमचा आपला तूप झालेला आहे. तर अजून पाव चमचा तूप आपलं थोडं बाकीच आहे, तर ते आपण पुढे वापरणार आहोत. थोडेसे बदाम आणि काजू परतून घेतल्यानंतर इथे मी आता हे मनुकाही घातले. थोडंसं असं परतून घेतल्यामुळे जे ड्रायफ्रुट्स आपण घालतोय ना ते थोडे क्रिस्पी होतात, खाताना खूप छान लागतात क्रिस्पी. आता हे थोडंसं परतून झाल्यानंतर आपण हे ड्रायफ्रुट्स काढून घेणार आहोत. आता इथे मी एक तुम्हाला ऑप्शन सांगते की इथे मी बघा ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या शेकून घेणार आहे. तर तुम्हाला असं करायचं नसेल तर थोड्याशा तुपामध्ये तुम्ही फ्रायही करू शकता, पण ही एक कमी तुपाचा वापर करण्यामागची एक प्रोसेस आहे. तर काही काही लोकं तुपाचा वापर आवडत नाही त्यांना, जास्त कमी तूप किंवा तेल कमी खातात, तर त्यांच्यासाठी ही एक उत्तम रेसिपी आहे. तर आता थोडं थोडंसं तूप लावून आपण या पुऱ्या व्यवस्थित हलक्याशा परतून घेणार आहोत. थोडंसं हलकासा कलर येईपर्यंत, एकदम डार्कवरती कलर आपल्याला करायचं नाही, नाहीतर लाडवाचा कलर बिघडेल. त्यामुळे हलका हलका आपण एकदम लो फ्लेमवरती थोड्या थोड्या वेळाने पुऱ्या अशा परतून आपण मस्त अशा शेकून घेऊया. म्हणजे rava जो आहे तो व्यवस्थित भाजला जाईल. आपल्याला जास्त rava जो आपण भाजतो ती प्रोसेस आपण पटकन इथे करून घेणार आहोत. भिजलेला आहे rava, त्यामुळे जास्त वेळही लागत नाही. तर दोन्ही साईडने मस्त थोडंसं हलका हलकासं बघा असा कलर येईपर्यंत आपण असं अलटून पलटून व्यवस्थित त्यांना शेकून घेऊया. म्हणजे व्यवस्थित पुऱ्या शेकल्या गेल्या की रवाही व्यवस्थित शेकला जाईल. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. मी जे व्हिडिओ टाकते त्याचे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला पोहोचेल, म्हणजे तुम्हाला कळेल मी व्हिडिओ टाकला. म्हणून तुम्ही साईडला जे बेल आयकॉन असतं ना त्याच्यावरती नक्की क्लिक करा. तर बघा आपल्या पुऱ्या मस्त शेकून झालेल्या, थोडा हलका कलर आलेला आहे बघा, वरती मस्त कलर आलेला आहे. तर आता ह्या पुऱ्या आपण काढून घेऊया.
तर एखाद्या प्लेट किंवा बाउलमध्ये पुऱ्या काढून घ्यायच्या आणि याचे छोटे छोटे आपल्याला पीसेस करायचे आहेत. असं केल्याने काय होतील, ह्या पुऱ्याही थंड होतील आणि याला आपल्याला मिक्सरला लावायचं आहे, त्यामुळे मग त्या पुऱ्या थोड्या थंड झाल्या पाहिजेत, गरम गरम एकदम लावू शकत नाही. तर असं तोडून ठेवल्यामुळे लगेचच पुऱ्या थंड होतात आणि आपल्याला मिक्सर जारमध्ये वाटायलाही इझी होतं. म्हणून थोडा थोडा हलकं तोडून घ्यायच्या सर्व पुऱ्या आपण आता मिक्सर जारमध्ये घालून आणि एकदम बारीक पावडरसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी मिक्सर जारमधून बघा सर्व पुऱ्या एकदम मस्त अशा बारीक केलेल्या आहेत. अगदी मस्त रवाळ असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूया. आता इथे आपण 1 कप रवा घेतला होता, त्याचं मी साखरेचं प्रमाणही सांगणार आहे तुम्हाला. आता हा आपण मिक्सरमधून काढून घेतल्यामुळे खूप गरम आहे, तर आता यामध्ये आपण पटापट सर्व प्रोसेस करायची आहे. गरम असतानाच ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे आहेत. आणि इथे मी वेलची आणि जायफळ थोडंसं कुटून घातलेलं आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. वेलची पावडर आणि जायफळ पावडर नक्की घालून बघा. आता इथे 1 कप रव्यासाठी आपण 1/4 कप रवा घेतलेला, पिठी साखर घेतलेली आहे. आता यापेक्षा जर तुम्हाला गोड हवं असेल तर मग 1 कप साखर घेतला तरी चालेल, पण इथे 1 कप रव्यासाठी 1/4 कप पिठी साखर बस होते. तर आणि आता लगेचच आपण पटापट मिक्स करत जायचं आहे. आता आपल्याला यामध्ये तूप वगैरे काहीही घालायची गरज नाही आहे, कारण आपलं जे रवा आपण मिक्सरमधून फिरून घेतला होता पुऱ्या, त्या खूप गरम आहेत, अजूनही हाताला खूप गरम लागत आहेत. त्यामुळे मग काय होतं, साखरेच्या ओलसरपणाने हे आपण लाडू जे आहेत पटकन वळले जातात. तर पिठी साखरेचे थोडेसे कुठे घोटाळा वगैरे वाटत असतील तर त्या मोडत मोडत आपण हे मिक्स करून घ्यायचे. बघा मिश्रण आता बघा मस्त ओलसर होत चाललेलं आहे. साखर गरम ह्याच्यामुळे साखर वितळली आहे थोडी आणि मिश्रण मस्त असं ओलसर होत चाललेलं आहे. याचे लाडू बनवायला आपल्याला एकदम सोपं जाणार आहे, अजिबात काही टेन्शन घ्यायची गरज नाही, नाही तूप घालायची गरज आहे. तर थोडं थोडं मिश्रण घेऊन हातावरती आपण याचा लाडू वळून घेणार आहोत. आता लाडू कुठल्या साईजचा हवा आहे, छोटा मोठा, त्यानुसार तुम्ही लाडू बनवू शकता. ते थोडा मीडियम साईजचे मी इथे लाडू बनवते. बघा लाडू वळतानाच तुम्हाला कळत असेल, थोडा मस्त असं एकदम तूप टाकल्यानंतर जसा लूक येतो त्याला तसाच एकदम लूक आलेला आहे आणि दिसायला खूपच सुंदर आहे. थोडेसे ड्रायफ्रुट्स तुम्ही लावू शकता. तर हा आपला लाडू तयार झालेला आहे. मस्त गोल गरगरीत असे रव्याचे लाडू पटापट बनवू शकता. म्हणून थोडंसं गरम असताना पटापट तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. पिठी साखर वगैरे आधीच काढून ठेवा, म्हणजे रवा मिक्सरमधून पुऱ्या फिरून पावडर करून घेतली का मग तुम्ही त्याच्यामध्ये पटकन पिठी साखर मिक्स करून लाडू वळू शकता. तर हे आपले मस्त असे गोल गरगरीत लाडू मी बनवून घेते.
लाडू मला थोडासा छोटा वाटला म्हणून मी थोडंसं अजून मिश्रण घेतलेलं आहे आणि मस्त असे गोल आपण लाडू बनवून घेऊया. खरंच खूपच या दिवाळी खूप सुंदर लागतात, त्यामुळे या दिवाळीमध्ये नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. या अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा आणि याआधीही माझ्या चॅनलवरती चकलीचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर हाही आपला मस्त असे लाडू तयार झालेले आहेत बघा, गोल एकदम मस्त असे लाडू. तर झटपट बनवा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा या दिवाळीमध्ये.